SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
फुगेवाडी ग्रामस्थांना स्मशानभूमी व दफनभूमीकडे जाण्यासाठी कित्येक वर्ष रेल्वे रूळ क्रॉस करावी लागते. परंतु रेल्वे प्रशासनाने तो मार्ग सुद्धा बंद करण्याचा घाट घातला होता. परंतु आमदार अण्णा बनसोडे यांनी मध्यस्थी करून तात्पुरता मार्ग येण्याजाण्यासाठी ठेवला. फुगेवाडी ग्रामस्थांनी हा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी निकराचे प्रयत्न केले. त्यांना आमदार अण्णा बनसोडे यांची साथ मिळाली. दोघांच्या प्रयत्नातून स्मशानभूमीकडे जाण्यासाठी कायमस्वरूपी मार्ग निर्माण करण्यासाठी दिलेला लढा यशस्वी झाला. आयुक्त शेखर सिंह यांनी हिंदू स्मशानभूमी व मुस्लिम दफनभूमीकडे जाणाऱ्या पुश ब्रिजच्या कामाच्या निविदेस मान्यता दिली. त्यामुळे हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागला आहे. ग्रामस्थांनी ढोलताशांच्या गजरात आनंद उत्सव साजरा करीत पालिका प्रशासन व आमदार अण्णा बनसोडे यांचे मनपूर्वक आभार मानले.
नमस्कार, मी प्राध्यापक मनोज शिवाजीराव वाखारे, एक नागरिक फुगेवाडी. फुगेवाडीतील हिंदू स्मशानभूमी आणि मुस्लिम दफनभूमीकडे जाण्यासाठी पारंपरिक जो रेल्वे ट्रॅक ओलांडून जाण्याचा मार्ग होता त्या त्या मार्गामध्ये रेल्वे खात्याकडून अडथळे आणण्यात आले आणि बॅरिगेट्स आणि भिंती टाकण्याचं काम करून तो रस्ता पूर्ण बंद करण्यात आला. त्याच्यानंतर प्रशासकाच्या काळात म्हणजे दोन हजार अठरापासून नागरिक या गोष्टीचा पाठपुरावा करत होते, पण प्रशासकाच्या काळात या गोष्टीला बजेटमध्ये मंजुरी मिळाली. हे बजेट मंजूर करून घेण्यासाठी आदरणीय विद्यमान आमदार अण्णासाहेब बनसोडे यांची मदत झाली. पण त्यात त्याच्याहीपेक्षा अजून एक महत्त्वाची गोष्ट की विद्यमान खासदार श्रीरंगाप्पा बारणे साहेब यांच्या माध्यमातून रेल्वेच्या पुणे विभागाच्या किंवा ज्या काही आपल्याला मुंबई विभागाच्या परमिशन लागत होत्या त्या सगळ्या मिळवण्याचं काम या दोघांनी केले. म्हणजे ग्राम ग्रामस्थांची जी मागणी होती इतक्या वर्षांची, ग्रामस्थ वारंवार सगळ्या प्रकारचे पाठपुरावा करत होते, त्यांच्या या पाठपुराव्याला दुजोरा देण्याचं काम विद्यमान आमदार आणि खासदारांनी केले. त्याचप्रमाणे या ठिकाणी आयुक्तांचाही आभार की या ज्वलनशील विषयाचं म्हणजे अंत्यविधी नेण्याचा जो विषय आहे तो खूपच गंभीर हेळसांड अंत्यविधींची या ठिकाणी होत होती. परगावातून आलेले नातेवाईकसुद्धा म्हणायचे की फुगेवाडी पिंपरी चिंचवड शहरातील स्मार्ट सिटीमध्ये असणारं गाव असूनसुद्धा या ठिकाणी स्मशानभूमीला जायला रस्ता नाही. अशा विशेष गोष्टीची दखल घेऊन आदरणीय आयुक्त साहेबांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला निधी उपलब्ध करून दिला, आमच्या या मागणीचा दुजोरा दिला. म्हणजे विशेष म्हणजे प्रशासकाच्या काळात हे निधी मंजूर झाला आणि त्या निधीला अनुसरून बजेट त्यांनी त्याप्रमाणे दिलं आणि नंतर रेल्वेच्या सगळ्या पुरवण्या मिळाल्या. काल याच ठिकाणी फुगेवाडीच्या नागरिकांनी मिळून आनंद उत्सव साजरा केला. तर मी पुन्हा एकदा आदरणीय आमदार साहेब, आदरणीय खासदार साहेब, त्याचप्रमाणे आयुक्त साहेब, त्याचप्रमाणे संपूर्ण ग्रामस्थ, कारण माझं ग्रामस्थ नसते तर हे काम झालं नसतं. ग्रामस्थांनी वेळोवेळी पाठपुरावा केला, त्यांच्या त्यांच्या ओळखी, त्यांचा जसा वेळ मिळेल तसा वेळ देऊन त्यांनी हे आपलं गावाचं काम कसं सुटेल, मग गावातील विविध मंडळाचे पदाधिकारी असतील, गावातील विविध संघटनेत काम करणारी लोकं असतील, विविध समाजाची लोकं असतील, सगळ्यांच्या पाठपुराव्याने हे यश मिळाले. थोडक्यात मला इथे सांगायचं की हे यश फुगेवाडी गावाच्या एकीचं यश आहे, कारण एवढा मोठा प्रकल्प पिंपरी चिंचवड शहरातील फुगेवाडीसारख्या गावात पहिल्यांदाच आला आहे. जवळजवळ रक्कम रुपये एकवीस कोटी याला सँक्शन झाले आणि मला सांगताना आनंद होतोय. आणि या आमच्या पाठपुराव्याला आमदार खासदार साहेब, त्याचप्रमाणे इतर ज्यांनी कोणी मदत केली त्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.